नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हे बी जे पीचे एक महत्त्वाचे नेते आहेत. राज्यातील व राष्ट्रीय राजकारणात त्यांनी आपला चांगलाच दबदबा निर्माण केला आहे. आज आपण त्यांच्या व्यवसायाची व उत्पन्नाच्या मार्गांची माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक माहिती मिळणार आहे. चला तर मग सुरू करूयात. देवेंद्र फडणवीस हे एल एल बी ग्रॅज्युएट आहेत आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बर्लिनमधून त्यांनी मेथड्स अँड टेक प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये डिप्लोमा केला आहे. देवेंद्र फडणवीस व त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या नावावर एकूण तीस हजार कॅश आहे व Bank of Baroda, Axis Bank, I C I C I Bank, Yes Bank, S B I Bank या बँकेत त्यांचे एकूण अकरा लाख सहासष्ट हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये डिपॉझिट्स आहेत. तसेच अदानी पोर्ट्सपासून तर जेट एअरवेजपर्यंत अशा एकूण तब्बल पंच्याहत्तर कंपन्यांचे शेअर्स त्यांच्याकडे आहेत व हे सगळे शेअर्स त्यांच्या पत्नीच्या म्हणजेच अमृता फडणवीस यांच्या नावावर आहेत. आणि त्याचबरोबर सहा लाख पन्नास हजार तीनशे एकोणीस रुपयांची एस बी आयची पब्लिक प्रोव्हिडंट फंड स्कीम त्यांच्या नावावर आहे आणि एकवीस लाखांच्या L I C insurance policy त्यांच्या नावावर आहेत. फडणवीस यांच्या नावावर सहा लाख किमतीची Mahindra X U V five hundred ही चारचाकी वाहन आहे व एक मोटरसायकलसुद्धा आहे. फडणवीस आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर एकूण साडे बावन्न लाखांचे सोने व चांदीचे दागिने आहेत. या सर्व अस्थायी म्हणजेच मुव्हेबल ॲसेट्सची एकूण किंमत पाहिली तर फडणवीस व त्यांच्या पत्नीकडे तीन करोड त्रेपन्न लाखांपेक्षा जास्त अस्थायी मालमत्ता आहे. आता आपण पाहूयात स्थायी मालमत्ता म्हणजेच इमूव्हेबल ॲसेट्स किती आहेत ते. चंद्रपूर आणि नागपूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी शेतजमीन आहे. त्या जमिनीची एकूण किंमत एक कोटी बावीस लाख एकसष्ट हजार एवढी आहे. आणि नागपूर येथील विविध ठिकाणी त्यांच्या नावावर व पत्नीच्या नावावर रेसिडेन्शियल फ्लॅट्स व प्लॉट्स आहेत. त्याची एकूण किंमत आहे तीन कोटी पंचावन्न लाख सात हजार रुपये. या सर्व स्थायी मालमत्तेची एकूण किंमत आहे चार कोटी सत्याहत्तर लाख अडुसष्ट हजार रुपये. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर एकूण आठ करोड एकाहत्तर लाख एकवीस हजार तीनशे शहात्तर रुपये एवढी प्रचंड संपत्ती आहे. आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की अमृता फडणवीस यांच्या नावावर एकूण बासष्ट लाखांचं कर्ज आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.